हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Shingles. Shingles चा मराठीत एक अर्थ विशेषतः कमरेभोवती होणारा एक प्रकारचा त्वचाचा रोग इसब होत आहे. Shingles च्या मराठीत दुसरा अर्थ समुद्रावरची खडी, टोळ किंवा रेव होत आहे. Shingles च्या मराठीत तिसरा अर्थ पातळ लाकडी फळी होत आहे. Shingles चा आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What are the signs and symptoms of shingles? दुसरा वाक्य आहे, The shingles must be fixed, otherwise the roof will leak. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.